काय त्रास होतो तुम्हाला?
माझे गुडघे दुखत होते, हातापायातून मुंग्या निघत होत्या आणि सर्वसाधारण पायावर अंगावर सूज येत होती.
हं.
तर ते जवळजवळ माझं सत्तर टक्के दुखणं आत्ता पूर्ण थांबलेलं आहे. माझा आज पाचवा एक आहे.
म्हणजे असं चालताना वगैरे काय त्रास व्हायचा तुम्हाला?
आज चालताना गुडघे दुखत होते, काय हातापायावर सूज असल्यामुळे झणझणी येत होत्या.
हां हां. हं.
ते सगळं बंद जवळजवळ झाले. जवळजवळ सत्तर टक्के मला फरक पडला सर.
आता किती बार आहे आपले?
माझी पाचवी बारी आहे.
पाचवी बार गेला होता?
का खाजगी दवाखान्यात गेलो होतो की, पण काय गोळ्यांचा काय फरकच पडला नाही ना मला.
हां. बरं.
अं, म्हणजे तात्पुरता पडायचा, त्याच्यानंतर पुन्हा आणखी ते आहे तसंच व्हायचं.
हां.
तर ते मलाही असंच बाहेरून कळालं तुमचं नाव, ते कोडवे डॉक्टर म्हणून.
हां.
तर मी पुन्हा इथं आलो.
हां.
तर मला तीन वेळा येऊन गेल्यानंतर फरक जाणवायला लागला,
हां, म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्याला काय फरक जाणवला नाही, पण तरी पण तुम्ही येत होता.
जाणवला नाही, येत होतो.
हां, बरोबर. काय पेशंट काय करतात की त्यांना पेशंटला पहिल्याच दिवशी म्हणजे पहिल्यांदा आलं की त्यांना लगेच बरं वाटावं.
नाही, मला तीनपर्यंत काय फरक जाणवला नाही, पण त्याच्यानंतर मला फरक जाणवत गेला.
हां.
सत्तर टक्के मला फरक आज जाणवतो.
तर म्हणजे आता बरं वाटायला लागलं तुम्ही पहिल्यापेक्षा.
बरं वाटायला लागलं.
हां, म्हणजे आता ही आपली पाचवी बार आहे.
हो, जयराम स्वामीचं वडगाव, पुसेसावळी.
तुम्ही आला कुठून? पुसेसावळीवरून आला.
हं.
आता या चारी पाचवी ट्रीटमेंट तुम्ही तिथूनच येऊन करत होता.
हो हो हो, आता बरं वाटतं.
आता बरं वाटतंय तुम्हाला?